नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक स्वर्गीय शिवाजीराव कृष्णाजी ननवरे अण्णा यांचे पुतणे व नेवरी सर्व सेवा विकास सोसायटीचे संचालक युवराज कृष्णाजी ननवरे यांचे सुपुत्र, शिवविश्व उद्योग समूहाचे सर्वेसर्वा अजितराव युवराज ननवरे यांची महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सोशल मीडियाच्या राज्य समन्वयकपदी नियुक्ती करण्यात आली. अजित ननवरे मागील दहा वर्षापासून राजकीय व सामाजिक जीवनात सक्रिय असून ते माननीय नामदार डॉक्टर विश्वजित कदम यांचे कट्टर समर्थक आहेत. पाठीमागील वर्षी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसने त्यांना सोशल मीडियाचे पश्चिम महाराष्ट्र विभागीय प्रमुख पद देऊन काम करण्याची संधी दिली. या पदाची कास धरत त्यांनी सोशल मीडियावर उत्कृष्ट कामगिरी करत आपल्या कामाची चुणूक दाखवली. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसने प्रसिद्ध केलेल्या यादीत अजितराव ननवरे यांची सोशल मीडियाच्या राज्य समन्वयकपदी वर्णी लागली. या निवडीबद्दल त्यांचे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम, सांगली जिल्हा काँग्रेसचे विद्यमान अध्यक्ष, जतचे पाणीदार आमदार विक्रम सावंत, सागरेश्वर सूतगिरणीचे चेअरमन शांताराम कदम, जिल्ह्याचे युवा नेते, भारती बँकेचे संचालक जितेश कदम, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत, राज्य उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे, राज्य संयोजक दिलीपसिंह देशमुख व सर्व वरिष्ठांनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.